नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शालेय शिक्षण धोरणा धोरणाच्या आराखड्यामध्ये मनुस्मृतीचा समावेश करण्यासंदर्भात काही पावलं उचलली जात आहेत. त्या संदर्भात आपण अ, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांच्याशी संवाद साधणार आहोत की नेमकं त्यांना या संदर्भात काय म्हणायचं. नमस्कार सर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
शालेय शिक्षण आराखड्यामध्ये जो काही अ, मनुस्मृतीचा संदर्भात जे काही हालचाल चालू आहे त्या संदर्भात काय सांगाल?
केंद्र सरकार, राज्य सरकार हे संविधान सुसंगत अशा प्रकारची ध्येय धोरणं राबवणारं असलं पाहिजे. संविधानाच्या ध्येयवादाची बांधिलकी मानणारं सरकार हेच लोकशाहीशी इमानदार असू शकतं. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली त्या बाबासाहेबांनीच manusmriti जाळलेली आहे एकोणीसशे सत्तावीसला. कारण शूद्रांच्या दृष्टीनं, स्त्रियांच्या दृष्टीनं अत्यंत अन्यायकारक अशा प्रकारचे विचार मनुस्मृतीमध्ये लिहिले गेलेले आहेत. त्याचा अभ्यासपूर्वक त्यांनी निषेध केला आणि त्या निषेधाची संबंध निष्पत्ती या जाळण्यामध्ये झालेली आहे. एखादा ग्रंथ जाळला जाण्या इतपत वाईट असेल आणि संबंध बहुजनांच्या दृष्टीनं, विचारवंत लोकांच्या दृष्टीनं, अभ्यासकाच्या दृष्टीनं अन्याय हा अन्याय, अत्याचार अत्याचारच असतो. आणि त्या मनुस्मृतीमध्ये शूद्र आणि स्त्रियांच्या अत्याचाराचं समर्थन आहे, अत्याचार करण्याची परवानगी आहे. अशी manusmriti शालेय शिक्षणाच्या पातळीवरती केंद्र सरकारकडून लादली जाणं किंवा समावेश करणं हे अत्यंत निषेधार्ह आहे आणि हे ही बाब अत्यंत घातक आहे. कारण मनुस्मृतीचा संबंध विचार हा हिंदूनिष्ठ अशा प्रकारचा विचार आहे, तो एका धर्माचा विचार आहे आणि तो आता संविधानानं गुंडाळलेला आहे, नाकारलेला आहे. आता आपण सहजीवन आणि सहअस्तित्वाच्या संदर्भामध्ये भारतातलं हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, जैन, बौद्ध ही सर्व सहजीवन जगणारी अशा प्रकारची धार्मिक संवे संवेदना ही एकात्म अशा प्रकारच्या भूमिकेतून आपण जगण्याचा प्रयत्न करतो आहोत. यामध्ये फूट पाडणारी अशी भूमिका शिक्षण व्यवस्थेमध्ये जर लहान मुलाच्या पातळीवर संस्कारित होत असेल तर तो सगळ्यात मोठा लोकशाहीला धोका आहे आणि संबंध देशाचं भवितव्य काळवंडणारी अशा प्रकारची ही कृती आहे. आणि म्हणून या पातळीवरती सरकारचं हे धोरण पुनर्विचार करण्यासारखं निश्चित आहे. हे जर लादलं गेलं तर अत्यंत हानिकारक होईल. या देशामध्ये दलित, बौद्ध, जैन किंवा दुसरे मुस्लिम, ख्रिश्चन हे सगळे विरोधात जातील. जर मनुस्मृतीचा काही विचार जर तुम्हाला मध्ये समावेश करायचा असेल तर मग कुराणमधल्या आयाती का समावेश करत नाही? सर्व धर्माचं चांगुलपण ज्या ग्रंथामध्ये आहे आणि ज्या ओव्यामध्ये, ज्या श्लोकामध्ये आहे, ज्या आयातीमध्ये आहे ते ख्रिश्चन धर्म, मुसलमान धर्म, बौद्ध धर्म, जैन धर्म, शीख धर्म आणि हिंदू धर्म या सर्व धर्माचं चांगुलपण ज्या ओव्यामध्ये श्लोकामध्ये आहे असे निवडक श्लोक जे कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण करणार नाही, सर्व माणसाच्या कल्याणासाठी ते उपयोगात येऊ शकतील अशा प्रकारची निवडक संचित, प्रत्येक धर्मातलं संचित हे जर शिक्षण अभ्यासक्रमामध्ये लहान वयापासूनच जर आपण देऊ शकलो तर बहुसंस्कृतिक भारत आणि बहुसंस्कृतिक संबंध Maharashtra ची ही संस्कृती ही एकत्र ठेवण्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकू. संविधानाला सुसंगत अशा प्रकारची कृती निर्माण करण्याचं काम हे शिक्षणाच्या संदर्भातलं आहे. भारताचं शिक्षणाचं धोरण हे भारत बांधून ठेवणार असलं पाहिजे. हिंदू धर्माच्या संदर्भातलं हिंदू राष्ट्र ही अशी ही अगोदरच बहुसंख्य मुसलमानामध्ये, ख्रिश्चनामध्ये, अल्पसंख्याकांच्या मध्ये हिंदू राष्ट्राचा निर्माण करण्याची भीती निर्माण झालेली आहे. हिंदू राष्ट्राचा हिंदू राष्ट्राचा अजेंडाच या निमित्तानं, या रूपानं हे संबंध या अभ्यासक्रमातून येतोय. अशा प्रकारची एक भय भय भयसूचक अशा प्रकारची कल्पना आणि भावना ही अल्पसंख्याकाची होते आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या नकाशा तुटेल फाटेल अशा प्रकारची कृती कुठेही करण्याचं कारण नाही. ज्याला अभ्यास करायचा आहे त्यांनी भगवद्गीतेचा करावा, त्यांनी मनुस्मृतीचा जरूर करावा, त्याच्यावर पीएचडी करावी, माझं काहीच म्हणणं नाही. मनुस्मृतीला या ज्ञानात्मक अशा प्रकारच्या कंडिशनवरती कुण्याही ग्रंथाचा, कुण्याही धार्मिक विचाराचा, धार्मिक ग्रंथाचा जरूर विचार करावा. पण लहान मुलांना संस्कार करताना ते सर्व धर्माच्या चांगुलपणाचेच असले पाहिजे, तर सर्व धर्म एकत्र भारतामध्ये एकत्र नांदतील, सुखानं नांदतील. नाहीतर राजकारण हे त्याच प्रकारचं फाटाफूट करणारं, धर्माचा धर्मांधताच्या पाठीमागे एक क्रूर अशा प्रकारचा राजकारणाचा खेळ चालू असल्याचं आपण सगळे आपण अनुभवतो आहोत.
या माध्यमातून शिक्षणाचं हिंदुत्वीकरण केलं जातंय का?
तोच विचार नक्की दिसतो. नाहीतर हे आणण्याचा आग्रह कशासाठी चाललेला आहे? ते न आणलं तर काय बिघडतं? उलट वाद निर्माण होतील, चुली वेगळ्या पडतील, संसार मोडून जातील. भारताचा एकसंघ आणि एकात्मक जीव असणारा संसार हा दुभंगलेल आणि त्यामध्ये धर्माधर्माच्या वेगवेगळ्या भिंती निर्माण करतील. अशा प्रकारच्या शिक्षणाचा संस्कार हा एकात्म भारताचा कसा होऊ शकेल? एकात्म भारताची संबंध मांडणी कशी करणार त्याच्यातून? एकाच धर्माचा, आणि तेही अत्यंत स्त्रियाच्या विरुद्ध आणि दलितांच्या विरुद्ध ती भूमिका आहे. आणि दलित वर्ग सहन करणार नाही, मुस्लिम सहन करणार नाही. भारताच्या नकाश एकात्म नकाशाला तडे जातील अशा प्रकारचं शैक्षणिक धोरण ते नव्या धोरणाच्या निमित्तानं तुम्ही जर मांडत असाल तर अकलेची आणि तुमच्या दिवाळ अकलेचं दिवाळखोरी निघालेलं आहे असं माझं मत आहे. आणि शिक्षण तज्ज्ञांनी या संदर्भात आपल्या दिवाळखोरीचं लक्ष याच्यामध्ये अभिव्यक्तीकरण करू नये, ही गोष्ट धोक्याची आहे. पुन्हा नवीन पाकिस्तान, नवीन ख्रिश्चनस्थान, नवीन दलितांच्या निर्मितीची ही मुळं आहेत.
शासनाला या निमित्तानं काय सांगू शकता?
शासनानं वेडेपणा करू नये. शासनानं अघोरी अशा प्रकारचा अतिरेकी एखादा धर्मवाद पोसण्याचं पाप भारताच्या संविधानाच्या साक्षीनं करू नये. निर्विवाद अशा प्रकारची सर्व धर्माच्या चांगुलपणाची संस्कृती हजारो वर्षापासून भारतात एकत्र आहे, एकात्म आहे. तिच्यामध्ये विष पेरण्याचं काम शिक्षणाच्या माध्यमातून केंद्र सरकार सारख्या जबाबदार संस्थेने करू नये. आणि हे मोदी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे. हे विवेकानंद बोलतो आहे आणि म्हणून अशा प्रकारची विष पेरणाची विष पेरणाची संबंध अभ्यासक्रम मनुस्मृतीच्या निमित्तानं या शिक्षण व्यवस्थेमध्ये लादू नये, एवढी माझी अपेक्षा आहे.
भारत हा एकसंघ व्हावा, भारतातील जातीपातीचं जे काही राजकारण चालू आहे ते होऊ नये आणि शासनाने याच्यावरती वेळेस उपाय करून हा हे काही जे प्रकरण चाललं आहे ते प्रकरण प्रकरण थांबावं असं सर श्रीपाल सबनीस यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. विजय रणदिवे, MaxMaharashtra, पुणे.